कवेळावाडी सुधागड संघाने कबड्डी सामन्यात पटकावला प्रथम क्रमांक. कर्जत तालुक्यातील कलम ग्रामपंचायत भागातील भागुचीवाडी येथे पंधरा डिसेंबर रोजी भरवण्यात आलेल्या आदिवासी कबड्डी सामन्यात एकूण चौसष्ट आदिवासी संघाने नाव नोंदणी केली होती. यात सुधागड, पाली, पेण, कर्जत, अलिबाग, खालापूर, मुरबाड तालुक्यातील संघाने सहभाग घेतला होता. यामध्ये कवेळेवाडी सुधागड तालुक्यातील संघाने प्रथम क्रमांक पटकावून भागुचीवाडी चषकावर आपले नाव कोरले. पंधरा डिसेंबर रोजी जय हनुमान कबड्डी भागुचीवाडी यांनी आदिवासी कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने आदिवासी कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनामध्ये चौसष्ट संघांनी नाव नोंदणी केली होती. यामध्ये चौसष्ट संघातून आठ संघ विजयी ठरले. त्यात प्रथम क्रमांक कवेलावाडी, द्वितीय क्रमांक करमिली खालापूर, तिसरा क्रमांक नारलवाडी, चौथा क्रमांक बोरीचीवाडी कळंब, पाचवा क्रमांक डिक्सल, सहावा क्रमांक कडप्पा, सातवा क्रमांक शाळेचीवाडी, आठवा क्रमांक गोरकामत हे संघ बक्षीसपात्र ठरले होते. यामध्ये अंतिम सामना कवेलवाडी सुधाकर विरुद्ध करमेली खालापूर यामध्ये झाली. शेवटच्या मिनिटात कवेलेवाडी संघ लीड देत करमेली खालापूर संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. यावेळी आयोजक जय हनुमान कबड्डी संघ भागुचीवाडी तसेच भागुचीवाडी ग्रामस्थ यांनी खूप सुंदर आयोजन केले होते. यावेळी उपस्थित आदिवासी समाज संघटना कर्जत अध्यक्ष परशुराम दरवडा, माजी पंचायत समिती उपसभापती जयवंती हिंदोला, सचिव भगवान भगत, काशीनाथ पादीर, कलम ग्रामपंचायत माजी सदस्य नीलम ढोले, चाहूसराही दत्तात्रय हिंदोला, शिवराम बदे, जानू पादीर, हरिचंद्र पादीर, वसंत ढोले, दादा पादीर, जयवंत पारदी, नंदू धुळे, आंबो पारदी, किरण कडाळी, गोमा दरवडा, बबन शेंडे या प आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच पंचाची भूमिका बजावत असताना आमचे पंच, असोसिएशनचे पंच मोहन वारगडी, महेश शिंगवा, जयराम उगडा, विशाल कातवारा, रमेश बांगारे, रवींद्र चौधरी, महेश निरगुडा या पंचांनी उत्तम प पद्धतीने भूमिका बजावत चांगल्या पद्धतीने निर्णय देत सर्व संघाला योग्य निर्णयात या ठिकाणी पार पाडलेले आहेत. तसेच भागुचीवाडी ग्रामस्थ आणि कलम ग्रामस्थ यांनी उत्तम पद्धतीने नियोजन करून या कबड्डीच्या सामन्याचे आयोजन खूप सुंदर पद्धतीने करण्यात आलेले होते. सर्व समाधानी या खेळाडूंनी मान्यता व्यक्त केली.